लक्षवेधी क्रमांक चार, खडसे साहेब.
लक्षवेधी क्रमांक चार.
हे झालं की देतो, हे झालं की देतो ना, लक्षवेधी झाली की देतो. दोन झाली आता. लक्षवेधी क्रमांक चार.
सभापती महोदय, व्यतिरेक केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, वारंवार या सभागृहामध्ये असे विषय येत आहे. याही बाबत परवा दिवशी एक विशेष उल्लेख केला होता. त्या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदयांनी बैठक घेऊ असं सांगितलं होतं, पण ती बैठक होईल लवकरात लवकर अशी अपेक्षा आहे. पण तरी काही प्रश्न शिल्लक राहिलेले आहे की राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न एल बोरगाव बुजुर्ग ते मुक्ताईनगरच्या चौपदरीकरणाच्या संदर्भामध्ये केंद्र शासनाच्या कायद्यानुसार निवाडा घोषित केलेला नाही. ज्या त्रुटी सांगतो त्या तुम्हाला लक्षात येतील की केंद्र शासनाच्या कायद्यानुसार निवाडा घोषित केलेला नाही. यापूर्वी झालेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाच्या भूसंपादनाच्या दिलेल्या दरापेक्षा अत्यल्प दर देण्यात आले. कालबाह्य झालेल्या बिल्डिंग मेथ मेथडनुसार कपात करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे बिल्डिंग मेथड इथं लागूच होत नाही, ती आहे वसुलीसाठी करतो. या बिल्डिंग मेथडमुळे इथं कमी किमती लागल्या, ती मेथड बदलवायला पाहिजे. बागायती क्षेत्र असताना अर्धबागायती म्हणून दर दिलेला आहे. हायवेवरील जमीन म्हणून वीस टक्के जास्तीचा नजराणा कपात केलेली आहे. केंद्राच्या कायद्यानुसार ग्रामीण भागातील जमिनीला दोनचा गुणांक देणे आवश्यक आहे, असं असताना एकचा गुणांक दिला. मागील तीन वर्षाचे खरेदी विक्रीचे व्यवहार विचारात घेणे बंधनकारक आहे. या ठिकाणी एकाच वर्षाचे व्यवहारावरून मूल्यांकन केले आहे. शहर व ग्रामीण भागातील दरांमध्ये तफावत आहे. एका क्षेत्रात प्रथम निवाड्यात पंचेचाळीस प्रति चौरस मीटर व द्वितीय निवाड्यात रुपये नऊशे वीस प्रति चौरस मीटर वाढीव मोबदल्यासाठी देण्यात आलं. याचं आंदोलन सुरू आहे, कामही बंद करण्यात आलेलं आहे. भूसंपादनाचे फेरमूल्यांकन करण्यासाठी पुनर्विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी लवाद कायदा कलम तेहतीस नुसार निवाड्यामध्ये काही चुका असल्यास अशी दुरुस्ती करता येते. त्या लवादाचा तेहतीस नुसार निवाड्यामध्ये ज्या काही आता चुका सांगितल्यात त्या चुकानुसार आपण दुरुस्ती करणार आहात का? आणि याच्यामध्ये सांगितलं आहे, पण उत्तरामध्ये असं दिलेलं आहे की साधारणतः या संदर्भामध्ये लवाद प्रकरणातील अर्जाबाबत सुनावणीच्या वेळी जमीन मालक यांना मूल्यांकनाच्या अनुषंगाने त्यांचे म्हणणे मांडण्याची पुरेशी संधी देण्यात येते. या ठिकाणी संधी दिलेली नाही, एकतर्फी निर्णय लागलेला आहे. कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी आमच्या वकिलांचे किंवा मालकांचे नाव आपल्या सह्या वगैरे घेतलेल्या नाही आहे. म्हणून माझी पूर्ण विनंती अशी आहे की या संदर्भामध्ये पूर्वीच्या कायद्याप्रमाणे आपण या ठिकाणी दवा मोबदला देणार का? आज असं झालं आहे की जमिनीच्या किमती तुम्ही अल्प दरामध्ये घ्यायला लागलेत. पूर्वी असं होतं की केंद्र सरकारचा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार जमिनीच्या किमती देत असताना अध्यक्ष महोदय किमान साडेचार पट त्याला किंमत मिळत होती, तो स्वतःहून त्या दरानं किमती देत होते. आणि आता दोन पट दरानं आपण द्यायला लागलो आणि त्यातल्या त्या बिल्डिंग मेथड वगैरे प्रकार लावल्यामुळे शेतकरी फार नाराज आहे, जमीन द्यायला नाराज आहे. या राज्यामध्ये स्वतःहून शेतकरी पुढे आला पाहिजे, तो द्यायला तयार आहे पण आपण किमतीमुळे तो द्यायला तयार नाही. त्यामुळे याला या जमिनीच्या संदर्भात फेरमूल्यांकन करणं, निवाड्याची फेर चौकशी करणं आणि मागच्या दराने मागचा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे पैसे देणं या संदर्भात राज्य सरकार कारवाई करेल का, हा माझा पहिला प्रश्न आहे.